नमस्ते मित्रो, कशा आहात? मजेत ना? आज आपण आपल्याकरिता कोल्हापूर जिल्हा परिषदात शाहूवाडी तालुक्यात वर्ग 1 प्रकारमधील 3 एकर क्षेत्र असलेली जमीन शोधली आहे. ही जमीन डांबरी रोडपासून साधारणतः 300 मीटर अंतरावर आहे. या जमिनीला असलेला हा कच्चा रस्ता, जो हिवाळा, उन्हाळा, पावसाळा ह्या तिन्ही ऋतूत आपली कोणतीही गाडी जाऊ शकेल असा बनवलेला आहे. जमिनीच्या बाजूला छोटे छोटे डॅम आहेत, ओढा आहे. साधारणतः ही जमीन डेव्हलप केल्यानंतरनं हे जमिनीचा उपयोग आपण शेती, शेतीपूरक व्यवसाय, पशुपालन, प्लांटेशन याकरता करू शकतो. जमीन वर्ग 1 प्रकारमधील असून क्लिअर टायटल आहे. तरी अधिक माहितीसाठी संपर्क करा आत्मशांती प्रॉपर्टीज, नितीन सुतार. संपर्क क्रमांक 9922771192. धन्यवाद मित्र.